हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज भरपूर दिवसांनी व्हिडिओ केला काही पर्सनल कारणांमुळे. तर आजचा व्हिडिओ हा धनलक्ष्मी कुंचनची सेवा म्हणजेच धनलक्ष्मी कुंचनची पूजा कशी करावी आणि मी कशी करते त्या संदर्भात आहे. तर चला तर मग आज व्हिडिओला सुरुवात. या आपल्या छोट्या प्लेटमध्ये मी कुंचनामध्ये काय काय भरायचं आहे ते साहित्य घेतलेले आहेत. इथे बघू शकता आपण, या चांदीच्या अक्षता आहेत, नंतर पंचरत्न आहे, मोती पोवळा आहे, लाल गुंजा आहे, त्याच्यात कमलगट्ट्याचा एक मणी, वे वेलची आणि चांदीचं हळकुंड आहे, चांदीचं श्रीफळ आहे, चांदीचं लवंग आहे, चांदीचं कमळाचं फूल, प्राजक्ताचं फूल आणि काही नाणे आहेत. हे सगळं साहित्य लक्ष्मीप्रिय असल्याकारणाने ते आपल्याला धनलक्ष्मी कुंचनात भरायचं आहे. आता इथे मी अष्टकमलदल काढून घेते. फास्ट रांगोळी काढत असल्यामुळे जरा काही व्यवस्थित आलेली नाही आहे. तर त्या काढलेल्या रांगोळीवर हळदी कुंकू वाहून घ्यायचं. आणि ह्या सगळ्या वस्तू चांदीच्याच पाहिजेत असंही काही नाही, पण चांदी ही लक्ष्मीप्रिय आहे आणि लक्ष्मीकारक आहे, म्हणून मग आपण चांदीचं साहित्य घेऊ शकता, पण यथाशक्ती आहे. आणि घरच्या घरीही आपण धनलक्ष्मी कुंचनात काय काय साहित्य भरायचं त्याच्यासाठी मी एक सेपरेट व्हिडिओ करणार आहे. तर आपल्याला पर पहिल्यांदा ही सेवा करण्यासाठी एक असं कुंचन हवं. कुंचन म्हणजे ग्लाससारखं पात्र आणि त्याच्यावर महालक्ष्मीचा फोटो, गजलक्ष्मी आणि शंखचक्र पद्म हे चिन्ह असावेत आणि मागच्या साईडला श्री विष्णूंची आकृती असावी. आणि ह्या सर्वांना मी आता हळद कुंकू पहिल्यांदा चंदन लावून घेते, नंतर हळद कुंकू लावून लावून घेते आणि त्यानंतर आपण कुंचन भरण्यास सुरुवात करू. तर ही कुंचन सेवा म्हणजे आपल्याकडे कमी प्रमाणात केली जाते महाराष्ट्रात तरी, परंतु जे साऊथ, खरं तर ही साऊथकडे साऊथकडे जास्त प्रमाणात केलेली आणि साऊथकडचीच ही कुंचन सेवा आहे आप आणि कालांतराने ही आपल्याकडे आलेली आहे. तर सर्वप्रथम कोणत्याही पूजेची सुरुवात करण्याआधी हे दीप प्रज्वलित करणं गरजेचं असतं. त्याचप्रमाणे इथे मी अष्टलक्ष्मी ही दिवा लावून घेते. अष्टलक्ष्मी दिवा लावताना पहिल्यांदाच सगळ्यांना सगळ्या लक्ष्मींना मी चंदन लावून घेते. दिव्यालाही पाच ठिकाणी चंदन, हळद, कुंकू लावून घेते आणि त्याच्यानंतर आपण दीप प्रज्वलित करू.
मूळची ही दक्षिण भारतातली असलेली सेवा ही फारच प्रभावी आहे आणि ही सेवा केल्यावर स सगळे चांगलेच अनुभव येतात. आणि मलाही मीही ही सेवा मार्गशीर्ष महिन्यापासून सुरुवात केली आणि त्याच्यानंतर आता आज तेही सातत्याने चालू ठेवते. तर द दक्षिण भारतात तर ही सेवा म्हणजे जसं कुंचन हे देवघरात म्हणजे भरलेलंच ठेवलेलं ठेवलेलं असतं. इथे आपण आपल्याकडे म्हणजे पौर्णिमेला, मंगळवारी, शुक्रवारी अशा देवीच्या वारांना त्यांची पूजा करून नंतर दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करून कुंचन देवघरातल्या साहित्यात ठेवू शकतो. परंतु जर देवघरात जर कुंचन भरून ठेवलं तर त्याचेही म्हणजे चांगले अनुभव येतात. तर ही कुंचन सेवा इतकी प्रभावी का? कारण की याच्यात धान्य आहे, रत्न आहे, पैसा आहे आणि चांदी, सोनं पण टाकू शकता तुम्ही. आणि म्हणजे सर्व लक्ष्मीप्रिय आहे आणि सर्व आपल्या रोजच्या जीवनात उपयोगी पडणारे आहे आणि त्याची एकत्रित पूजा ह्या कुंचन सेवेने होते. आणि असं कुंचन आपण जेव्हा तांदळाने, आपल्या घरातल्या तांदळाने हे भरत असतो तेव्हा म्हणजे आपल्या घरात असणारी धनधान्य, संपत्ती, समृद्धी, सुख, समाधान हे सगळं चिरकाल टिकावं, ते असंच आपल्या घरात भरून राहावं, हे या हे या मागच्या सेवेचा कारण आहे. म्हणूनच प्रत्येक घरात कुंचन सेवा करावी. आणि म्हणजे कुंचन सेवेसाठी सगळं चांदीच्याच वस्तू पाहिजे, सगळं महागड्या वस्तू पाहिजे असं काही नाही. घरच्या साहित्यातही तुम्ही लक्ष्मीप्रिय वस्तू टाकून घरच्या घरीही कुंचन भरू शकता. तर कधीही कुंचन असं कुंचनची पूजा करताना कुंचन खाली ठेवून म्हणजे खाली पाटावर नुसतं ठेवून कुंचनची पूजा करायची नसते. तर त्याच्यासाठी मी एक वेगळी अशी ही स्टँडवाली डिश घेतलेली आहे. आणि त्याच्यानंतर ही एकवीस अकरा ती तुम्ही तुमच्या यथाशक्तीनुसार नाणी ठेवू शकता. ह्या ह्या मी नाण्यांचा अष्टकमलदल काढून घेते आणि मग त्याच्यावर मी हा कुंचन ठेवणार आहे. तर इथे बघू शकता मी याच्याने म्हणजे नाण्यांनी अष्टकमलदल काढून घेत आहे आणि त्याच्यावर आता आपण कुंचन ठेवतो. आणि ही नाणी ठेवल्यावरही नाण्यांना हळद कुंकू हळद कुंकू वाहून घ्यायचं आणि मग कुंचन भरण्यास से सुरुवात करायची. आणि कुंचनाची पूजेला आपण सुरुवात केल्यापासून तुम्ही लक्ष्मीचं गायत्री मंत्र, महालक्ष्मीचं गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र आणि लक्ष अष्टलक्ष्मी किंवा म्हणजे लक्ष्मीच्या कोणताही मंत्र क कमलात्मक मंत्रही म्हणू शकता किंवा श्रीसुक्तम म्हणू शकता. म्हणजे जे लक्ष्मीचे स्तोत्रमंत्र आहेत ते तुम्ही भरू शकता. जर तुम्हाला कोणतेच स्तोत्रमंत्र येत नसेल तर ओम महालक्ष्मी नमा, ओम महालक्ष्मी नमा एवढं म्हणून तुम्ही कुंचन भरू शकता. म्हणजे कुं पूजेला सुरुवात केल्यापासून नामस्मरणाला सुरुवात करायची आणि जोपर्यंत कुंचनची सेवा पूर्ण होत नाही तोपर्यंत आपण सातत्याने नामस्मरण करायचं. आणि आता मी कुंचन त्या नाण्यांवर ठेवलेलं आहे. त्याच्यात पहिला प्रथमतः मी हळद कुंकू आणि अक्षता वाहून घेतल्या आणि त्याच्यानंतर एक मूठ अशी तांदळाची वाहून घेतलेली आहे. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता मी कवड्या त्याच्यात पहिल्यांदा टाकल्या. त्याच्यानंतर पुन्हा एक मूठ तांदूळ टाकले. एक तुम्ही सगळे साहित्य एकत्रित टाकून नंतर सगळे तांदूळ टाकू शकता किंवा तांदूळ टाकल्यावर सगळे साहित्य मध्ये ठेवून पुन्हा तांदूळ, म्हणजे ते आपल्यावर आहे आपण कसं भरायचं. पण मी सगळे साहि एक एक साहित्य टाकून एक एक मूठ तांदूळ असं टाकलेले आहे. हे चांदीचं हळकुंड आहे आणि याच्यात मी गोमती चक्रही आधी टाकलेलं आहे. कवड्या आणि गोमती चक्र मी पाच पाच घेतले. हे चांदीचं लवंग, म्हणजे जे जे लक्ष्मीप्रिय आहे ते ते तुम्ही टाकू शकता. आणि हे कमलगट्ट्याचं मणी, म्हणजे प्रत्येक मी प्रत्येक म्हणजे वस्तू एक एकदा टाकून पुन्हा तांदूळ टाकलेले आहेत. आणि जसं तुम्हाला आवडेल तसं तुम्ही करू शकता किंवा एकत्रित सगळं. हे लाल गुंज आता कुंचनात टाकत आहे. आणि याच्यातनं आपण म्हणजे बांगड्या म्हणजे हिरव्या, पिवळ्या, लाल अशा छोट्या छोट्या पूजेच्या बांगड्या मिळतात, त्याही टाकू ठेवू शकतो किंवा आतमध्ये टाकू शकतो. परंतु माझ्याकडे त्या अवेलेबल नव्हत्या, माझ्या माझ्याकडे म्हणजे मला त्या मिळाल्या नाही म्हणून ते नाही येत. पण मी पूजा थांबवली नाही, त्याच्यासाठी पूजा केली. हे पंचरत्न आहेत, पाच रत्न. आणि हे सर्व करताना नामस्मरण मात्र चालू ठेवायचं. हे चांदीच्या अकरा अक्षता आहेत. तुम्ही एक, तीन, पाच अशा म्हणजे विषम संख्येने अक्षता चांदीच्या अक्षता घेऊ घेऊ शकता. पण माझ्याकडे अकरा असल्याकारणाने मी अकरा घेतल्या. आणि हा एक रुपयाचा कॉईन आहे, याच्याऐवजी तुम्ही चांदीचं नाणंही टाकू शकता. आणि अशा प्रकारे सर्व साहित्य टाकल्यानंतर कुंचन एकदम फुल असं भरून घ्यायचं. आणि ही जी माझ्याकडे तीन फुलं होती चांदीची, म्हणजे हे एक चांदीचं फूल, एक चांदीचं कमळ, चांदीचं जास्वंद, हे तीन होते, ते मी चार फुलं होती ती मी वर ठेव वर ठेवणार आहे. अशा प्रकारे ते फुलं मी वर अशी लावून ठेवलेली. आणि त्याच्यानंतर जे लक्ष्मीप्रिय आहे असं फूल मी गुलाबाचं लाल फूल आणि गजरा असं कुंचनावर वाहणार आधी आणि त्याला हळद कुंकू करून घेणार.
आणि सर्व पूजा झाल्यानंतर महालक्ष्मीचे स्तोत्रमंत्रही म्हटल्यानंतर विष्णू स विष्णू सहस्रनाम किंवा विष्णूंचा गायत्री मंत्र किंवा विष्णू मन विष्णू सेवा करून क करायला विसरायचं नाही, कारण की ज्या ज्या घरात विष्णू सेवा होते त्या त्या ठिकाणी लक्ष्मी स्थिर राहते. म्हणून महाल महालक्ष्मीला लक्ष्मीला आपल्या सेवेच्या आधीही ही विष्णूंची सेवा प्रिय आहे, म्हणून प्रत्येक घरात ही विष्णू सेवा झालीच पाहिजे. या कुंचन सेवेमध्ये विष्णू आणि लक्ष्मीची एकत्रित सेवा होते आणि विष्णू आणि लक्ष्मींचा एकत्रित वास या कुंचनात असतो, म्हणून दोन्ही सेव दोन्ही देवतांचे नामस्मरण तेवढंच गरजेचं आहे. आणि ही कुंचन सेवा केल्यावर तुम्हाला खरंच सांगते, घरात एकदम प्रसन्न असं वाटतं. आणि मी तर म्हणजे कुंचन नं मार्गशीर्षमध्ये पूजा केल्यानंतर कुंचन देवघरातच ठेवलेला. आता बघू जसं जमेल तसं देवघरात ठेवायचा किंवा उत्तर पूजा झाल्यानंतर तुम्ही तुमच्या देवाच्या साहित्यात कुंचन काढून स्वच्छ करून ठेवू शकता. आणि पुन्हा जेव्हा मंगळवार किंवा शुक्रवारी किंवा पौर्णिमेला अशा ठिकाण अशा दिवशी ही तुम्ही हे कुंचन बाहेर काढून त्याची यथाविधी पूजा करू करून त्याची दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करून पुन्हा जसं आहे तसं ठेवू शकता. किंवा तुम्हाला जर ही सेवा सातत्याने ठेवायची असेल तर तुम्ही सतत देवघरात ठेवून आणि म्हणजे रोज त्याला हळद कुंकू दीप धूप लावू शकता आणि त्याच्यावर फुलं चेंज करू शकता. आणि तांदूळ पाहिजेत तर तुम्हाला पंधरा दिवसांनी, आठ दिवसांनी किंवा दर पौर्णिमेलाही ह्या कुंचनातले तांदूळ तुम्ही बदलू शकता. अशी मी कुंचन सेवा केलेली आहे आणि झालेली सेवा ही श्री महालक्ष्मी आणि स्वामींच्या चरणी अर्पण करते. आणि तुम्हाला माझी आजची ही ही माझ्या देवघरातली पूजा दाखवते. आज असे छान मला मोगऱ्याचे गजरे मिळालेले. मग आणि हा जो व्हिडिओ आहे तो हा चैत्र अष्टमीचा, म्हणजे हे तुळजाभवानीच्या प्राकट्य दिनाचा दिनाच्या दिवशी केलेला मी व्हिडिओ आहे. अशा प्रकारे माझी कुंचन सेवा अष्ट अष्टमीच्या दिवशी छान अशी पार पडली आणि खूप छान वाटलं मला ही सेवा करून. तुम्हाला जर ही जरी ही सेवा आवडली असेल तर नक्की करून बघा आणि हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. याच नोटवर आजचा व्हिडिओ इथेच संपवते आणि पुन्हा एकदा भेटू अशा नवीनच व्हिडिओमध्ये. बाय.